अमेरिकेने मध्यस्थी केली आणि प्लस छप्पन इंची छाती मायनस छप्पन इंचमध्ये रूपांतरित झाली, असं सध्या सगळ्या सोशल मीडियावर सगळीकडे बोललं जातं आहे. आता ते कोणाला बोललं जातं हे तुम्हाला कळलंच असेल. आणि बावीस एप्रिलला जे पहलगाममध्ये झालं आहे त्याच्या रिस्पॉन्समध्ये जे इंडियन डिफेन्स फोर्सेस येतं त्यांनी जे काम केलं, जे टॉप लेवलचं काम केलं ते इथून मागे कधी झालं नव्हतं, ते असं काम केलं आहे. आता ते दोन हजार एकमध्ये एक operation parakram नावाचं एक ऑपरेशन होतं जे फेल्युअर आहे इंडियन आर्मीचं, ते तुम्हाला सांगेल की त्याच्यात आणि ह्याच्यात काय बदल येते. आणि जे मागच्या दहा दिवसात घडत होतं असं वाटत होतं की पाकिस्तानवर भारताचं एक स्ट्रॉंग होल्ड आहे आणि इंटरनॅशनल जो प्रेशर आहे तो सगळा पाकिस्तानवरवर आहे. आणि आपण जे पाकिस्तानने आपला इलिगली पी ओ के ताब्यात घेतलेला आहे तो आपण परत मिळवणार असं ह्यावेळेस वाटत होतं. आणि सरकारकडून किंवा सरकारकडून आपल्याला अपेक्षा होत्या, संपूर्ण देशवासियांना ती अपेक्षा होती. पण दहा मेला जे घडलं म्हणजे ट्रम्पने भारत सरकारच्या आधी अर्धा तास घोषित केलं की सीज फायर झालं, शस्त्रसंधी झाली आहे, आणि त्याच्यानंतर भारत सरकारने अर्ध्या तासाने घोषित केलं. हे थोडं वाईट वाटलं आणि एक प्रश्न पडला की मोदी अमेरिकेसमोर का झुकले, पाकिस्ताननी नेमकं काय तिथं स्ट्रॅटर्जी वापरली वगैरे, तर ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी म्हणजे हे जे घडलं आहे म्हणजे दहा दिवसात जे घडलं ते वॉर नाही आहे, वॉरकडे चाललं होतं पण ते वॉर नाही आहे. पण हे जे काम केलं आपल्या डिफेन्स फोर्सेसनी ते सगळ्यात टॉप लेवलचं होतं. जेव्हा दोन हजार एकमध्ये पार्लिमेंटवर अटॅक झाला होता त्यावेळेस भारत सरकारने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी एक operation parakram लॉन्च केलं होतं. त्यानुसार आपण त्यांच्या विरुद्ध वॉर लढणार होतो वगैरे वगैरे. तर त्यासाठी आपले जे डिफेन्स फोर्सेस येतं त्यावेळेस असं फो डिफेन्स फोर्सेस नव्हते आपले, म्हणजे अटॅकिंग फोर्स वेगळी होती, डिफेन्स फोर्स वेगळी होती. डिफेन्स फोर्स ही कायम सीमेवरच असायची आणि भारत सरकारने त्यावेळेस काय केलं की लगेच सीमेवर जेवढी डिफेन्स फोर्स आहे ती भारत पाकिस्तान सीमेवर लावली आणि त्यांना वेट करायला लावलं की अटॅकिंग फोर्स येईल आणि आधी पाकिस्तानमध्ये हमला करेल वगैरे. तर अटॅकिंग फोर्सचा विषय असा आहे की ते भारतातल्या पाच वेगवेगळ्या ठिकाणी साठ साठ हजारांच्या तुकड्या होत्या. आता त्यांना डा एका दिवसात आपण डायरेक्ट सीमेवर नेऊ शकत नव्हतो, कारण हेलिकॉप्टरनी किंवा जे विमानांनी साठ हजार जवान न्यायचं म्हणजे सोपं गोष्ट नव्हती एका जागेवरची, अशा पाच जागेवर होत्या. त्यामुळे व्हेकलनी वगैरे गेले ते, पण त्यासाठी त्यांना लागले तीन आठवडे, म्हणजे जवळपास एक महिना. आणि त्यात पाकिस्तानला कळलं की बाबा इंडियन आर्मी किंवा इंडियन सरकार हे प्लॅन करते की पाकिस्तानविरुद्ध युद्ध करायचं. मग त्यांनी इंटरनॅशनल जो प्रेशर आहे तो भारतावर आणला, म्हणजे तेवढ्या काळात फोर्सेस तिथपर्यंत जाऊस तर, आणि मग भारताला ते युद्ध थांबावं लागलं. पण हे बावीस एप्रिलला घडलं आणि त्याच्यानंतर दहा ते चौदा दिवसात भारताने ते टेरर कॅम्प शोधले नऊ आणि तिथं अचूक हल्ले केलेत. म्हणजे त्यावेळेस जे सुंदरजी डॉक्ट्रीन होतं दोन हजार एक दोन हजार चारच्या आधी की भारत कसं लढणार वगैरे, त्याला रिप्लेस करून सध्या the cold start doctrine हे इंडियन आर्मीने किंवा इंडियन डिफेन्स सिक्युरिटीजने आत्मसात केलेलं आहे. जे जर्मन जे वर्ल्ड वॉर टूमध्ये जे लगेच रॅपिड हल्ला करायचे ते फोर्सेस वापरत होते, ते सध्या आपलं डिफेन्स सेक्टर वापरत आहे. आता त्याने झालं काय की आपण जे नऊ उद्ध्वस्त केलेत टेररिस्टचे जे तळं होते त्याच्यात जवळपास शंभरहून अधिक अतिरेकी मारले गेलेत. म्हणजे इथून मागे एवढं मोठं ऑपरेशन कधी झालं नव्हतं, शंभरहून अधिक. आणि त्याच्यात पाच सहा असे आहेत जे टॉप लेवलचे कमांडर येतं. त्याच्यात जे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन एअरलाईन्सचं I C eight one four hijacking झालं होतं त्याच्यातला तो अब्दुल रऊफ अझर, त्याच्यानंतर पुलवामामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जो अटॅक झाला होता त्याच्यातला जो मसूद अझर, असे भरपूर मोठमोठाले आतंकवादी तर ते मारले गेलेत. आणि आठ नऊ मेला आपण पाहिलं की त्यांनी ड्रोन पाठवले, मग आपण ते न्यूट्रलाइज केले, आपण ड्रोन पाठवले आणि त्यांचे जे एअरफोर्सचे काही रनवे असेल ते आपण उद्ध्वस्त केलेत. त्याच्यानंतर पाकिस्ताननी हे सांगितलं की बाबा आम्ही तुमचे पाच फायटर जेट पाडलेत आणि त्याचं प्रूफ एका इंटरनॅशनल मीडिया आहे स्काय न्यूज म्हणून, त्या रिपोर्टरनी त्या डिफेन्स मिनिस्टरला, ख्वाजा आसिफ नाव आहे त्याचं, पाकिस्तानचा, त्याला मागितलं तर त्यांनी सांगितलं की सगळ्या सोशल मीडियावर त्याचं प्रूफ व्हिडिओ फिरतायत, ते प्रूफ आहे म्हणून. म्हणजे किती लेवलचं त्यांनी काय घेऊन तो बोलला असेल माहीत नाही, पण ते एक पाकिस्तानने मिळवलं की बाबा आम्ही पाच फायटर जेट पाडलेत त्यांच्या स्वप्नात. आणि दुसरं I am एफकडून म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडून त्यांनी एक पॉईंट चार बिलियनचं भीक मिळवली, म्हणजे पैसे मिळवलेत, लोन मिळवलं आहे. आणि रडून कडून भारत आता युद्ध करेल, भारत आता पाकिस्तानला हारेल या भीतीपोटी त्यांनी ट्रम्पकडे गेले आणि ट्रम्पकडून मध्यस्थी करून हे युद्ध थांबवलं आहे. सध्या थांबवलं आणि तीन तासात परत शस्त्रसंधी ओलांडली आणि परत मग आता गप पडलेत, गेले चोवीस तास झालेत. आणि दुसरं म्हणजे त्यांनी मार्केटिंग आणि पी आर हे खरंच चांगलं केलं आहे त्यांच्या युद्धाचं किंवा त्यांच्या बाजूचं, जे भारताला शक्यतो थोडं जमलं नाही, कारण इंटरनॅशनल मीडियावर आपण पाहिलं तर पाकिस्तानचं या जे घडलं आहे दहा पंधरा दिवसात पाकिस्तान वरती आहे असं वाटतं की त्यांनी पी आर चांगलं केलं, त्यांनी त्यांनी सांगितलं की आम्ही जेट्स पाडले, आम्ही भारताचं हे उद्ध्वस्त केलं, ते उद्ध्वस्त केलं, पण त्यांनी चांगलं पी आर केलं. आपलं बॅकफुटवर जाण्याचं कारण म्हणजे सोशल मीडिया आणि आपल्या टी व्ही चॅनल्स. तुम्ही टी व्ही चॅनल्सवर बघितलं असेल आपल्या की आपण रावलपिंडी कॅप्चर केलं, कराची पोर्ट उद्ध्वस्त केलं, अशा फेक न्यूज व्हायरल होत होत्या. त्यामुळे जे इंटरनॅशनल मीडिया आहे त्यांनी आपल्या न्यूज चॅनलवर अजिबात भरोसा ठेवायचा नाही हे ठरवलं. आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहिले तर तुम्ही तुम्ही स्वतःच म्हणता नाही हे काय चाललं आहे म्हणून. तर त्याच्यातला एक व्हिडिओ आहे तो टी टाइम्स नाऊचा, तो पहा तुम्ही आता.
के लिए बहुत
एक बड़ी खबर, पाकिस्तान घुस गई भारतीय सेना। ये अज्ञात बॉर्डर पर पाकिस्तान के भीतर दाखिल हो गई भारतीय सेना। और देखिए मेजर गौरव आर्या को, ये इसका मतलब समझिए ये क्या है। ये अब पराक्रम का वो प्रदर्शन है जिसकी पाव झेल नहीं पाएगा पाकिस्तान।
अज्ञात बॉर्डर पर कहा जा रहा है कि की सेना, भारत की आर्मी घुस गई है। अभी तक तो कहा जा रहा था कि सिर्फ एयरफोर्स अटैक कर रहा है, लेकिन अब भारत की आर्मी घुस गई है। मेजर गौरव आर्या,
एक बार नेवी बीच में आके कराची पोर्ट पे आग लगा दे, मजा आ जाएगा। एक बार नेवी वाले आप भी जरा अपने इसमें हिस्सा डालो। आर्मी अंदर घुस गई है पाकिस्तान में, I N S Vikrant है, वहां से करिए पंद्रह बीस BrahMos fire, set fire to the Karachi port, आग लगा दो कराची में, फूंक डालो पूरे शहर।
मेजर गौरव आर्या, क्या आपको लग रहा है पाकिस्तान का नक्शा बहुत बुरी तरह बिगड़ने वाला आज रात ही?
मैं बता रहा हूं, आज की रात देखना कयामत की रात है पाकिस्तानियों, सो मत जाना आज की रात को, कयामत की रात है, तुम्हारे सर पे मौत का नंगा नाच हो रहा है।
नहीं सो जाओ, लेकिन एक आंख खुली रखना।
हाँ, नहीं नहीं, पाकिस्तान के जितने बच्चे आज घर पे अपना मैप बनाने का प्रैक्टिस कर रहे हैं, आज बार रुक जाओ बेटा, आज बार रुक जाओ या दो तीन दिन और रुक जाओ, तुम्हें मैप फिर से सीखना पड़ेगा। ऐसी स्थिति बन रही है।
या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही कसं फेक न्यूज पसरवली जात होती, त्यामुळे कसं कोण विश्वास ठेवणार याच्यावर. त्यामुळे जे ऑफिशियल डेटा आहे सध्या त्याच्यानुसार आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. त्याच्यात आपले जे डिफेन्स सेक्टरचे जे महत्त्वाचे पदावर असणाऱ्या लोकांकडून जी माहिती मिळाली ते तुम्हाला सांगतो आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे या operation sindoor किंवा दहा पंधरा दिवसात घडलं आहे त्याच्यात भारताने काय मिळवलं, तर ते जे पहलगाममध्ये बावीस एप्रिलला सव्वीस लोकांचा जो जीव गेला होता त्याचा बदला आपण शंभर टक्के मिळवला आहे. कारण शंभरच्या वर अतिरेकी आपण मारलेत आणि इथून मागे जे हल्ले झाले ते त्याच्यातले पण ते मास्टरमाइंड होते. आणि पाकिस्तानला बेनकाब करण्याचं जे काम आहे, म्हणजे त्यांचे जे क्रियाक्रम आहे, अंतिम क्रियाक्रम, त्याला त्यांचे आर्मीचे, त्यांच्या जे यू एसमध्ये जे लिस्टेड टेररिस्ट आहेत ते सुद्धा तिथं उपलब्ध होते. त्याचे व्हिडिओ सगळ्या स सोशल मीडियावर किंवा सगळीकडे आहेत. सोशल मीडियावर म्हणजे सगळीकडे आहेत बाबा ते व्हिडिओ जे ओरिजिनल येतं, आणि ते सगळ्या देशां सगळ्या रा जगाने बघितलं की पाकिस्तानमध्ये टेररिस्ट आहेत म्हणून, ते एक साध्य केलं आहे आपण. आणि दुसरं म्हणजे आपलं जे एअर डिफेन्स सिस्टीम आहे किंवा आपली जी डिफेन्स फोर्सेस येतं त्यांची कॅपेबिलिटी आपण पाहिली, किती टॉप लेवलची आहे ती, किती रॅपिड किंवा किती आपण लगेच रिस्पॉन्स करतो ते पण जगाने पाहिलं. आणि त्यांनी तिकडनं काहीतरी पाचशे हजार ड्रोन काय असतील ते पाठवले, ते सगळे आपण न्यूट्रलाइज केले. मिसाईलसुद्धा फतेह टूसारखी मिसाईल जी अणुबॉम्ब कॅरी करू शकती ती मिसाईलसुद्धा आपण न्यूट्रलाइज केली. म्हणजे इथून पुढं पण आपल्या एक देशाकडे एक हा अनुभव राहील की बाबा अणुबॉम्ब जरी आला किंवा दुसरे काही मिसाईल्स जरी आले किंवा ड्रोन्स वगैरे हल्ले झाले तर आपण ते थांबवण्यासाठी कॅपेबल आहोत, हे आपण याच्यातून साध्य केलं या ऑपरेशनमधून. आणि हे भरपूर काही आहे, म्हणजे शिकायला पण आपल्या आर्मीला किंवा डिफेन्स जेवढे आहेत नेव्ही, एअरफोर्स सगळ्यांना मिळालं. आणि पाकिस्तानची आपल्याला लायकी कळाली, त्यांची कॅपेबिलिटी कळाली की कितपर्यंत आहे. त्यांच्याकडे जे चायनाचा माल आहे, जो एच क्यू नाईन म्हणून एअर डिफेन्स सिस्टीम आहे, ते किती फेल आहे ते पण आपल्याला कळलं. आणि आपले ड्रोन जाऊन बरोबर त्यांच्या लाहोरमध्ये किंवा जे रनवे वगैरे आहेत तिथे जाऊन ते स्फोट होत होते. आणि त्यांच्या पार्लिमेंटमध्ये जो आसिफ, काय त्याचं नाव, ख्वाजा आसिफ नाव आहे, डी एम त्यांचा डिफेन्स मिनिस्टर, त्याला त्यांच्या पार्लिमेंटमध्ये विचारलं की बाबा त्यांचे ड्रोन इथे येऊन कसं काय फुटतात, आपले ड्रोन का फुटत नाहीत? तर त्यांनी काय उत्तर दिलं की त्यांचे ड्रोन इथं येत आहेत ते फक्त फुटण्यासाठी नाही येत आहेत, तर आपले जे डिफेन्सचे जे लोकेशन येतं म्हणजे इक्विपमेंट असतील, ते छावण्या येतात ते पाहण्यासाठी येत आहेत, म्हणून आम्ही त्याला फोडत नाही, म्हणजे त्याला न्यूट्रलाइज करत नाही, तर असं त्यांनी उत्तर दिलं. म्हणजे पाकिस्तान त्यांच्या त्यांच्या जगात आहे, त्यांना आपण जे शिकवायचं जे धडा शिकवायचं शिकवलं आहे, पण जे जनतेची जी एक भावना होती की पी ओ के आपण घेतलं पाहिजे आता, आणि ते त्याला थोडा धक्का बसल्यासारखं झालं आहे. लोकांमध्ये थोडी नाराजी आहे की आपण सगळे जे वरच्या पोझिशनला होतो की पाकिस्तानला आपण हरवू शकत होतो, मग आपण पी ओ के का नाही घेतलं, हा एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर आता सरकार देईलच येत्या काही दिवसात की आपण ही शस्त्रसंधी का केली किंवा काय. पण आपण जे सिंधू पाणी करार होता तो थांबवलेला तो थांबवलेलाच आहे. बाकीचे जे जे निर्णय होते ते अजून पूर्णपणे हे नाही केलेले. जोपर्यंत भारताच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ही शस्त्रसंधी म्हणजे परत पण येत्या काही दिवसात होऊ शकतं. त्यामुळे बघूया आता काय होतं आहे. आणि आज मी या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला माहिती सांगितली की टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त केले किंवा मिसाईल्स न्यूट्रलाइज केलं, हे ते सगळं ते सगळं ऑफिशियल होतं, म्हणजे त्याच्यात काही असं हे नव्हतं की माझ्या मनाचं किंवा टी व्हीवर पाहून सांगितलं आहे. त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवू शकता. आणि दुसऱ्या काही गोष्टी येतात ज्या अजून पण व्हायरल होतात की इथं मिसाईल्स आली, तिथं ड्रोन आला, म्हणजे आज बारा मे अजून पण होऊ राहिले ते, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, घाबरू नका. दुसरी गोष्ट म्हणजे हां, आणि हा एक नवीन पद्धतीचा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आपले जे बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील त्याच्यात थोडं वेगळं असतं, ह्याच्यात थोडं वेगळं सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. हा कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा, कॉमेंटमध्ये सांगा मला आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.